सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून राम सातपुते तसेच माढा मतदारसंघातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मंगळवारी दुपारी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. राम सातपुते यांच्या पत्नी संस्कृती सातपुते यांनी देखील सोलापूर मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सातपुते यांच्यासोबतच आमदार सुभाष देशमुख, माजी आमदार राजन पाटील तसेच नाईक निंबाळकर यांच्यासोबतच आमदार बबनदादा शिंदे, संजय मामा शिंदे, शिवसेना शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू पाटील तसेच माण तालुक्याचे आमदार जयकुमार गोरे आदी मान्यवर उपस्थित होते. दोन्ही उमेदवाराच्या प्रचारात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापुरात दाखल झाले होते. शहरातून रोड शो करत शक्तीप्रदर्शन करत सभा घेण्यात आली. तत्पूर्वी पंढरपूर शहरातून आमदार समाधान आवताडे कट्टर समर्थक समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी या रोड शोला हजेरी लावत आमदार समाधान आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर आणि मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून लीड मिळणार असून जवळपास माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील दोन्हीही उमेदवार 1.5 लाखाच्या मताधिक्याने जिंकतील असा विश्वास व्यक्त केला आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
आज आपल्या सोलापूर मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार महायुतीचे माननीय श्री रामभाऊ सातपुते हे आज अर्ज भरायला आले आहेत आणि अर्ज भरायला आले असताना आज आपण रॅली बघताय, कमीत कमी 2 किलोमीटर ही रॅली आहे. यावरून चित्र स्पष्ट होतंय की माननीय श्री रामभाऊ सातपुते हे कमीत कमी 1 लाखापेक्षा अधिक मताने विजयी होणार.